नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला आज फण्या किती ठेवायच्या त्या सांगणार आहे. काही शेतकरी दहा ते बारा तेरा फण्या ठेवतात, पण त्याचा काही उपयोग होत नाही. जास्त फण्या ठेवल्या तर काय होते, वादे शॉट होते. त्यामुळे व्यापारी थोडे लय करून म्हणतात की तो वादी शॉट आहे, त्यामुळे माल एक्सपोर्टला जाणार नाही. त्यामुळे लईत करून आठ ते नऊच फण्या ठेवायच्या, जास्त फण्याच्या नादी लागायचं नाही. व्यापारी बोलतात की वादी शॉट आहे, एक्सपोर्टला माल चालत नाही, हा लय प्रॉब्लेम येतो, मग रिकव्हरी बसत नाही वगैरे वगैरे असं बरेच काहीतरी म्हणतात व्यापारी. त्यामुळे आपण ते नियोजन केलं पाहिजे. फण्या कमी करताना मस्त वाईट वाटते बरं का, पण परत त्याचा फायदा होतो असं बरं का. लेंथ ही वगैरे पडल्यावर बरं वाटतं की बाबा काय अडचण नाही आता. याचे वादे बघा शेवटपर्यंत एकसारखेच आहे, त्यामुळे डोक्यात ठेवायचं नाही, वा फण्या जास्त ठेवायचं. आठ नाही तरी नऊ, जास्त फण्या अजिबात ठेवू नका, काही उपयोग होत नाही त्याचा. तुम्हाला वादी बघा दिसते चांगली पूर्ण, म्हणजे प्लॉट खालीपर्यंत वादी सेमच आहे, काय नाही सगळ्या गाडाला तसंच आहे. हे बघा, असं नाही की तुम्हाला मी एक दोनच गट दावलेत, पूर्ण प्लॉट आपला असाच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गडावर थोडे काळे टिपके असेल तर त्याला नियोजन करावं लागेल. आणि अडीचशे ग्रॅममधली जी ग फणी आहे ती अजिबात व्यापारी घेत नाही, पूर्ण क्रॅप म्हणून माल काढतात ते. तुम्ही पण आठ ते नऊच फण्या ठेवा, तुम्हाला रिझल्ट असाच मिळेल. फण्या तर तुम्हाला थोडं डाग दिसत असतील तर ॲमिस्टार आणि टाटा मीडिया तुम्ही घेऊ शकता, होतंय त्याने कवर. जास्त लय खर्चात पडायचं नाही, जास्त दुकानदाराच्या नादी लागायचं नाही, येड लावतात ते. हेच फवारा हा स्प्रेने होतात कवर, काय अडचण येत नाही. ग्राउंडला फेंडॉल म्हणून एक मिळते, ते घ्यायचं. ते उग्रवास असल्यामुळे मच्छर जास्त करून बागेत राहत नाहीत. आठ ते दहा दिवसाला ग्राउंडला फवारणी झालीच पाहिजे, हे डोक्यात ठेवायचं. फेंडॉल ग्राउंडला घ्यायचं, गडावर घ्यायचं नाही. पन्नास ते साठ टक्के वेन झाली आपल्या प्लॉटची, अजून एक चाळीस टक्के बाकी, त्याला पण आपण खत सोडणार आहे. कोणते खत सोडणार आहे ते पण आपण या व्हिडिओद्वारे सांगणार आहे.
असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन बघायला मिळतील केली केळी पिकाबद्दल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.